ते बघ कसा मान बघ. कालू, जाऊ का आम्ही? हा, जाऊ आम्ही? जाऊ का? चाललो हा आम्ही, चाललो हा, चाललो हा, जाऊ ना.
चल बाजारात खाऊ खा.
येईल ना त्या.
नाही येणार.
इथे ये. हा.
नाही येणार. चल माझी मागा ये. चल बाजारात खाऊ खायला.
ये ये, येतो का?
हम्म.
नाही, उड्या बघ कसं मारत. ये.
काय बोलतोय? तुला काय पाहिजे सांग ना, भूक लागले?
तू जेवला? जेवला तू?
जेवला तू? हा, जेवला का?
तू जेवला का?
चल बाजारात खाऊ खा.
येईल ना त्या.
नाही येणार.
इथे ये. हा.
नाही येणार. चल माझी मागा ये. चल बाजारात खाऊ खायला.
ये ये, येतो का?
हम्म.
नाही, उड्या बघ कसं मारत. ये.
काय बोलतोय? तुला काय पाहिजे सांग ना, भूक लागले?
तू जेवला? जेवला तू?
जेवला तू? हा, जेवला का?
तू जेवला का? ते बघ कसा मान बघ. कालू, जाऊ का आम्ही? हा, जाऊ आम्ही? जाऊ का? चाललो हा आम्ही, चाललो हा, चाललो हा, जाऊ ना.